शहरातील वैद्यकीय क्षेत्रात म्हणजेच नीट परीक्षेत महाघोटाळा झाल्याचे उघड होताच देशभरात आता शेकडो हजारो विद्यार्थीसह पालकात संताप निर्माण झाला आहे. एकीकडे दिवस रात्र अभ्यास करून सुद्धा मेडिकल क्षेत्रामध्ये कठीण समजल्या जाणाऱ्या परीक्षेत मेरिट गुण घेणे कसे, मात्र एकाच सेंटरवरील अनेक विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 गुण कसे मिळाले यावर आता सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. 5 मे रोजी 571 शहरामध्ये 4750 केंद्रावर परीक्षा झाल्या. 4 जून 2024 रोजी नुकतेच नेट निकाल समोर आला. एकाच केंद्रावर अनेक विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळाल्याने संभ्रम निर्माण झाला आहे. म्हणजेच 720 पैकी 700 मार्क या कारणामुळे सुद्धा अनेक विद्यार्थी त्रस्त झाले आहेत. शहरातील चाणक्य अकॅडमीचे नीट क्लासेसचे संचालक अजिंक्य वाघमारे यांनी या विषयावर पोलखोल केली आहे.
आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की नीट ही जगातली दुसऱ्या नंबरची सगळ्यात कठीण परीक्षा आहे आणि या परीक्षा ही 720 मार्कासाठी होती, ज्याच्यात फिजिक्स 180 मार्काचं, केमिस्ट्री 180 मार्काचं, बायोलॉजी 360 मार्काचं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नीट एक्झाम कंडक्ट केल्या गेली, पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी जो रिझल्ट आहे याच्यात फार मोठी तफावत आली आहे. दरवर्षी एक किंवा दोन विद्यार्थी यांना 720 पैकी 720 मार्क येतात, म्हणजे फर्स्ट रँक किंवा सेकंड रँक असं त्यांचा नेहमी असतो. बट यावर्षी असं झालेलं आहे पहिल्यांदा की 720 पैकी 720 मार्क असणारे जवळजवळ 60पेक्षा जास्त विद्यार्थी आहे आणि 60पेक्षा जास्त विद्यार्थ्यांपैकी जे हायर रँकिंगवाले आहे, जे पहिले 60 रँकिंगवाले आहे, ज्यांचे ॲडमिशन एम्स दिल्लीला होते, असे रँकिंगवाले पोरं एकाच सेंटरवर आलेले आहे. त्यामुळे या परीक्षेमध्ये काहीतरी कुठेतरी काही गोष्टी चुकल्या आहे हे आमच्या लक्षात येत आहे. सोबत सोबत एखाद्या विद्यार्थ्याला एखादा प्रश्न चुकल्यास 720 पैकी 716 मार्क पडायला पाहिजे ते, पण त्यांना 717, 18 असे मार्क्स येत आहे. तर त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की काहीतरी कुठेतरी NMCनी किंवा NTAनी जी एक्झाम कंडक्ट केलेली आहे, NTAनी या एक्झाम कंडक्ट करण्यामध्ये कुठेतरी काहीतरी घोळ करण्यात आलेला आहे. माझा एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याचे आन्सर कीप्रमाणे जे मार्क्स होते हे 604 भरत होते, पण वास्तविकमध्ये जेव्हा त्याचा स्कोअर आला तो 596 मार्क्सचा आला. तर असे बरेचसे विद्यार्थी आहे ज्या विद्यार्थ्यांच्या आन्सर कीमध्ये आणि मेन स्कोअरमध्ये खूप मोठी तफावत येत आहे आणि इतके सगळे विद्यार्थी जेव्हा हायर रँकिंगमध्ये येत आहे, कारण की नीटची जी एक्झाम आहे याचा पूर्ण खेळ हा रँकिंगचा आहे. इतके सगळ्या विद्यार्थ्यांची रँकिंग मार्क्स चांगले भेटल्यानंतरही कमी येत आहे. तर बऱ्याचशा जे स्टुडंट आहे यांना खूप याचा मानसिक त्रास जाणवत आहे. आणि आपण जर रोज आपल्या जर पेपर वाचत असाल तर इतक्यात नीटच्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सुसाईड पण अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच आमचे जे विद्यार्थी आहे ज्यांना या एक्झामशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स आहे आणि पालक आहे यांना आम्ही सोबत घेऊन हायकोर्टात त्याची याचिका दाखल करणार आहे, जेणेकरून या परीक्षेची रिझल्ट हा पुन्हापासून लावावा व त्याची चौकशी करण्यात यावी अशी आम्ही कोर्टाला विनंती करण्यात येते.